महाविकास आघाडीचे सरकार येणार हे निश्चित आहे. मात्र मला महाविकास आघाडीतील कुणीही मुख्यमंत्री झाला तरी चालेल. महाविकास आघाडीमध्येच फक्त मुख्यमंत्रीपदाची चर्चा होते. त्यामुळे महायुतीने विरोधी पक्षनेते पदाची आता चर्चा करावी, असा महायुतीला काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी टोला लगावला आहे. ते सांगली विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारसभेत बोलत होते. प्रचारसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासह शिवसेनेचे नेते देखील उपस्थित होते. पंतप्रधानांनी राष्ट्रवादीतल्या एका पुढाऱ्याने सत्तर हजार कोटींचा घोटाळा केला असा आरोप केला होता. आज तो पुढारी महायुतीत सामील झाला आणि तिजोरीच्या चाव्या देखील त्या पुढाऱ्याच्याच हातात दिल्या. त्यामुळे भाजपवाल्यांचे काय खरं नाही, असेही बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. सांगली पॅटर्नवर बोलताना बाळासाहेब थोरात यांनी सांगितले की लोकसभेत आपल्या सगळ्यांची मदत विशाल पाटील यांना झाली आहे, तर वसंतदादा यांची पुण्याईही झाली आहे. त्यामुळे विशाल पाटील खासदार म्हणून निवडून आले आहेत. स्टेजवर शिवसेनेचे नेते आहेत, पण तुमची क्षमा मागतो, असे म्हणत बाळासाहेब थोरात यांनी या सर्वांनी विशाल पाटील यांना या सगळ्यांनी मदत केली असे जाहीरपणे सांगून टाकले.